विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित विषयातील तीन अंकी संख्येचे विस्तारित रूप हा घटक अभ्यासणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण तीन अंकी संख्यांची ओळख करून घेतलेली आहे आणि तीन अंकी संख्येतील अंकांचे स्थान आपण समजून घेतलेले आहे. आज आपण तीन अंकी संख्येतील अंकांची स्थानिक किंमत म्हणजे काय आणि त्याचे विस्तारित रूप कसे लिहितात हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. इथे आपण एक तीन अंकी संख्या घेऊया, तीनशे बावन्न. या संख्येमध्ये शतक स्थानी आहे तीन, दशक स्थानी आहे पाच आणि एकक स्थानी आहे दोन. आता ह्या तीनही अंकांची स्थानिक किंमत काय आहे ते आता आपण पाहूया. शतक स्थानच्या तीनची स्थानिक किंमत आहे तीनशे, दशक स्थानच्या पाच या अंकाची स्थानिक किंमत आहे पन्नास आणि एकक स्थानच्या दोन या अंकाची स्थानिक किंमत आहे दोन. तीनशे बावन्नचे विस्तारित रूप आहे तीनशे बावन्न बरोबर तीनशे अधिक पन्नास अधिक दोन. अशा प्रकारे अजून काही संख्यांचे विस्तारित रूप आता आपण पाहूया. इथे एक संख्या घेऊया सहाशे पंचवीस. यामध्ये सहा या शतक स्थानच्या अंकाची किंमत आहे सहाशे, दशक स्थानच्या दोन या अंकाची किंमत आहे वीस आणि एकक स्थानच्या पाच या अंकाची किंमत आहे पाच. सहाशे पंचवीस या संख्येचे विस्तारित रूप आहे सहाशे अधिक वीस अधिक पाच. आता दुसरी संख्या घेऊया चारशे त्र्याहत्तर. यामध्ये शतक स्थानच्या चार या अंकाची स्थानिक किंमत आहे चारशे, दशक स्थानच्या सात या अंकाची स्थानिक किंमत आहे सत्तर आणि तीन या एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आहे तीन. तर याचे विस्तारित रूप होईल चारशे अधिक सत्तर अधिक तीन. पुढची संख्या घेऊया नऊशे चौऱ्याऐंशी. यामध्ये शतक स्थानच्या नऊची स्थानिक किंमत आहे नऊशे, दशक स्थानच्या आठची स्थानिक किंमत आहे ऐंशी आणि एकक स्थानच्या चारची स्थानिक किंमत आहे चार. म्हणजेच संख्येचे विस्तारित रूप आहे नऊशे अधिक ऐंशी अधिक चार. अजून काही संख्यांचे विस्तारित रूप आपण आता पाहूया. बर एक चारशे छत्तीस बरोबर चारशे अधिक तीस अधिक सहा, पाचशे दोन बरोबर पाचशे अधिक शून्य अधिक दोन. त्यानंतर नऊशे नव्याण्णव बरोबर नऊशे अधिक नव्वद अधिक नऊ, सातशे अठ्ठ्याहत्तर बरोबर सातशे अधिक सत्तर अधिक आठ, आठशे चाळीस बरोबर आठशे अधिक चाळीस अधिक शून्य. अशा प्रकारे संख्येचे विस्तारित रूप कसे लिहावे ते आपण आता शिकलो आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyansanjeevani Channelला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.